नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा. आता आलो मंगल कार्य. बघा इकडे आता हे आमचं काम चालू आहे. इकडे खुर्च्या लावा दिलंय आम्हाला हे काम. आता हे सगळ्या खुर्च्या काय करायचेत, हे गेट दिसते का इथून आलकड इकडं मागं लावायचे, तिथून पुढे बाया बसणार आहे. त्याच्यामुळं बघा हे, शिवशाही मंगल कार्यालय आडस या ठिकाणचं मंगल कार्य बघा हे असं. हे बघा आता हे लावायचे तिकडं खुर्च्या सगळ्या लावून घ्यायच्यात आधीकर, कारण आता सकाळ सकाळ लावलं म्हणजे पुन्हा पाहुणे मंडळी सगळी आली नंतर पुन्हा काहीच करता येणार त्याच्यासाठी आवाज खणखत आहे, त्याच्यामुळं आपलं माईक वगैरे राहिले आज. असू दे आता असं काम चालू. हसायला नाही ते काय झालं रे हा? तुला? अरे खुर्च्या लावायच्या, तू गोळा कशाला करायलास?
अरे भाऊ, आज आता.
अरे पण लावायच्या ते लावायले तशा लावायच्यात रे. असे इकडे तोंड करून लावायच्यात, इकडं इकडे तोंड करून लावायचे असे समोर, तिथून मार्केट लावायच्या. तर बघा हे अजून गेट उघडले नाही, तर गेट हे उघडायचे अजून राहिलेत, मालक यायचे राहिले सगळे. तर बघा हे असं सेटअप केलाय सगळा बघा मस्तपैकी टी सगळं लावा लावा लावा. हा नमिता नमिता अक्षय भैया पुन्हा येईन नमिता, काय माहिती येईन काय माहित नाही, येतील कोणतरी येते आले नंतर तुम्हाला दाखवतो व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर मंडळी बघा इकडं कसं टेज सजविलेलं आहे, हे फुलं हे सगळे लावून बघा झुंबरवरी लावले थोडेसे, म्हणजे ते लाईट नाही परंतु चमकत आहे ते लाईटनं. तर बघा हे अशा पद्धतीने टेज मारलेलं आहे सगळं, म्हणजे बांधलेलंच आहे आणि वरी सजवलं आहे मस्त. आणि सेंटरला खुर्ची ठेवलेली नवरा नवरदेवाला, म्हणजे नवरदेव आणि नवरीसाठी. आणि नेहा आणि सुमित कुमार नाव आहे, शुभविवाह सोहळा. तर बघू शकता हे सगळं इथं मंगल कार्याची शूटिंग आहे सगळी. तर बघा मंडळी इकडं आमची तयारी झाली म्हणजे टेबल लावून, कारण पाहुणे मंडळी कशी जरा सुशिक्षित आणि जरा स्टँडर्ड म्हणजे परिसरातील आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी लावलेत खुर्च्या. आणि खुर्च्या लावण्याचं काम हे सगळं आमच्या पोरांनी केलं आहे, लहान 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 सगळ्या. तर बघू शकताय, तर सगळं हे बघा इकडं लावलं ह्या पोरांनी सगळं आणि लागलेत बघा त्या हात करायला लागलेत हे सगळे पोरांनी सगळं काम करून घेतलंय. तर टेबल लावण्याचं कारण म्हणजे कसं आहे, पाहुण्याला जरा खाण्यासाठी व्यवस्थित हे करायचं म्हणून. हे बघा असं हे टेबल लावून घेतलेत आणि मधून वाढण्यासाठी ठेवलं आणि इकडं सगळी जेवण्यासाठी. आणि इकडं बघा हे पाहुणे मंडळी तर बघू शकता इकडं आता हे सगळं केले व्यवस्थित. तर आता येणार आहेत पाहुणे सगळे. बघा आता डीजे बाहेर चालू इकडं सगळे आणि बघू शकता सगळं. तर बघा मंडळी, इथं ते बेगड असते का ते टेबलवरती चिटकण्याचं काम चालू आहे. चिटका नाही म्हणून पाणी मारायचे मोहरी आणि पाणी मारून चिटकायचे. बघा हे असं हातानं दाबून मस्त चिटकून घ्यायचे, कारण पाहुणे मंडळीला सांडलेलं हे सगळं पुन्हा पुसून घेता येते, त्यासाठी टेबल भरत नाहीत. त्यासाठी ब्लेडनं कापा, तर ब्लेडनं कापून घ्यायचं, कारण मध्ये सांधा ठेवला आहे पाहुण्याला बाहेर निघण्यासाठी. तर बघा हे असं कापलं इथं, ओके झालं इथून आता. हां टाका टाका मोरी, चला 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 चला, टाका टाका पाणी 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 टाका पाणी टाका. तर मागं बेगड चिटकायला चालू आहे बघा इकडं. तर बेगड चिटकण्याचं काम म्हणजे कसं आहे की टेबलवर सांडलं का तर ओके होतं, म्हणजे पुसून घ्यायचं सगळं, टेबल भरत नाही जास्त. आणि इकडं बघा हे बाहेर डीजे पण आला इकडं. तर डीजेचं नाव काही इथून दिसत नाही, पण आता बाहेर गेल्यावर तुम्हाला दाखवतो नंतर. डीजे बघा केवढं मोठं एकदम असं मस्त डिझायनिंग केलं मस्त. हां,
बहिणीचं लग्न म्हणून काम करावं लागतंय.
बहिणीचं लग्न आहे म्हणून काम करावं लागतं, हे खरं आहे बघा. तर हे बघा पाणी टाकलंय आणि ते बेगड चिटकिण्यामुळं लय टाकू नका बाबा पाणी, कमीच टाका, आमच्या अंगावर पाणी इकडं.
पाणी एवढं लागतंय.
तर असं चिटकिलं का तर व्यवस्थित असं होतं. आणि सगळ्या खुर्च्या हे सगळ्या आम्हीच लावल्यात बघा, कारण असते आता काम करावं लागतं त्याच्यामुळं. बघा हे बेगड चिटकायचं हळूच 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 हळूच, हातभार लावतो ना मी, हात लावतो ना.
हात मार, हात मार, हात मार वरून. हात मार बहिणी, हात मार, हात मार, हात मार बहिणी. आता
मारा मारा मारा, हात हात मारा, हात मारा, शिकवायचं वेटरचं काम.
वेटरचं काम शिकावं लागतं त्यासाठी.
ह्या सगळ्या पोरांचं काम केल्याबद्दल खूप खूप अभिनंदन. सगळ्या पोरांनी बघा इकडं बेगड बिगड लावून सगळं ओके मध्ये केलं बघा. ह्याचं तर खरंच अभिनंदन आहे. ह्यानं सगळ्या चिकटपट्ट्या लावल्यात. हो हा, काय झाले?
आत्यानं आतोबळीचं सामान घेऊन जा समोर आक्षेपण करण्यासाठी. सर्वांना अक्षदा वाटप करा. अक्षदा.
तर मंडळी बघा, इकडं नवरा नवरींचे आगमन होत आहे लग्न मंडपामध्ये, म्हणजेच शिवशाही मंगल कार्यालय आडस या ठिकाणी लग्न समारंभ पार पडत आहे. तर बघू शकता इकडं नवरा नवरींचं आगमन स्टेजकडे होत आहे. तर मित्रांनो, सगळं तयारी झालेली आहे आणि ते ओवाळून हे करून म्हणजेच आत ओवाळणी हे ते आता समोर पुढे असते. तर नुकतेच त्यांचं मंगल कार्यामध्ये आगमन झाले. फोटोची लगबग चालू आहे काढण्याची आणि बघू शकताय फुरनाळे पण लावलेत, म्हणजेच त्यांचं स्वागत करण्यासाठी अशी तयारी केली. तर आता नवीन नवीन मॉडर्न जमाना निघाला, त्याच्यामुळं सर्व आता जिथले तिथं सगळे तयारी बरेच जण करत आहेत आणि चांगलं पण वाटतंय. त्याच्यामुळं भरपूर असा खर्च पण होतोय. तर बघा आता डायरेक्ट स्टेजवरती आता हेंगाची घटमट आलेली म्हणजे वेळ झालेली आणि शेवट पिपाण्यावाल्याने अडवलंय, तर त्यांना काहीतरी थोडेफार पैसे द्यावे लागतात, म्हणजेच त्यांचं काम संपलं म्हणायचं. नंतर पुन्हा डायरेक्ट वाट लावण्याच्या टायमिंगलाच त्यांचं काम पिपाण्यावाल्याचं. बघा ते हात करतंय, तर ते 500 रुपये 300 रुपये असं काहीतरी मागतंय. तर बघा आता किती देतात काय नाही काय माहिती, परंतु 400-500 रुपये तरी घेईन ती असं मला तर वाटतंय. तर तुम्हाला काय वाटतंय, किती रुपये घेतले असतील त्यानं, तर ते कमेंट करा. बघा 500 रुपये मागायला लागले ते. तर लाईट गेली काय की, तर आली. तर बघू शकताय ह्या पद्धतीनं आता इकडं चालू आहे त्यांचं देवाणघेवाण म्हणजे पेपाणावाल्याची. आणि नंतर आता हातोवाळणी हे सगळं करून स्टेजकडं नवरा नवरी प्रस्थापित होतील आणि स्टेजवरती गेल्यावर डायरेक्ट लग्न कार्यास सुरुवात होईल. तर लग्न कार्य झाले, संपन्न पडले सगळं. आणि आता ही जेवणाची तयारी बायाची लेडीज बसल्यात पहिल्यांदा, कारण घरी तर आपण पहिल्यांदाच जेवतोय आणि बाया म्हणजे आपल्या घरचे लेडीज आहेत ते आपल्या नंतर जेवतात. तर तसं नसतंय लग्नामध्ये. मग सगळे जेवण बिवणं झालेत मित्रांनो. तर आता लग्न कार्य संपन्न झाले, तर आता आपल्याला निघायचे गावाकडं. तर बघा आता हे तुम्हाला शिवशाही मंगल कार्य दिसते. तर व्हिडिओ कसा वाटला ते.